नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या vidarbh katta recipes या यूट्यूब चॅनलवर. आज मी dal bati बनवली आणि दाल बाटीची रेसिपी अगदी सोपी आहे, पण फक्त वेळ जास्त लागतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर बाटी बनवण्यासाठी इथे मी साधारण 2 ते 2.5 वाटीने कणिक घेतलेली आहे. साधी गव्हाची कणिक जी घरी अवेलेबल होती तीच घेतली मी. आणि हे जर तुम्ही चक्कीवरून किंवा गिरणीवरून दळून आणत असाल तर ते थोडं जाडं असं दळून आणायचं हे रोडगे किंवा बाटी बनवण्यासाठी. तर त्याचं जे टेक्स्चर त्या बाटीला येते ते खूप छान असं येते. आणि मी जे घेत आहे ते घरचा साधा आटा आहे, 2.5 वाटी घेतलेला आहे. साधारण तुम्ही 0.75 वाटी किंवा 1 वाटी असा रवा घेऊ शकता. याच प्रमाणात जर जास्त बनवायचं असेल तर दुप्पट घ्यायचं. आणि इथे मी जो खाण्याचा सोडा असते किंवा बेकिंग सोडा तो अगदी पाव चमचा टाकून घेत आहे. आणि सोड्याने छान त्याला आतमधून फ्लफीनेस येते, त्यामुळे सोडा टाकायचा. मीठ चवीनुसार टाकून घेतलं आहे मी 1 चमचा. त्यानंतर 1 चमचा ओवा टाकून घेतला हाताने, दोन्ही हाताने क्रश करून. त्यानंतर 2 चमचे तेल टाकलं मोहन म्हणून. आणि हे तेल टाकल्यानंतर छान हाताने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि याचा एक कडक असा गोळा बनवून घ्यायचा. तर आता तुम्ही बघू शकता मी छान चपातीपेक्षा थोडा कडक किंवा हार्ड असा सॉफ्ट बनवलेला नाही आहे, असा गोळा भिजवून घेतलेला आहे मी. आता हे मी झाकून ठेवणार आहे 10 ते 12 मिनिटासाठी आणि नंतर आपण याच्या बाटी बनवणार आहे. पूर्ण बाटी बनवण्यासाठी आपल्याला जितकं तेल लागेल त्या प्रमाणानुसार मी 2 ते 3 चमचे एका छोट्या दुसऱ्या वाटीमध्ये तेल काढून घेतलं. आणि त्यानंतर इथे मी गोळा थोडा, हा जो कणकेचा गोळा आहे तो थोडा मळून घेतला हाताने. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने या बाटी बनवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशी खोल अशी वाटी बनवली, त्यामध्ये तेल लावलं आणि अशा पद्धतीने मी तो पॅक करून घेतला. किंवा आपण असं मोदकासारखं त्याला वरती घ्यायचं, त्याच्या सगळ्या कडेनं त्याला वरती घ्यायचं आणि मोदक जसं आपण पॅक करतो तशा पद्धतीने त्याला पॅक करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं. आणि अगदी 1 ते 1.5 पोळीचा जेवढा गोळा घेतो आपण तेवढा साईजचा घ्यायचा. एकदम चोपडं याला केलेलं नाही मी, असंच रफली ठेवलं, म्हणजे साईडने किंवा वरून ज्या क्रॅक्स त्याला येतात त्यातून आतमध्ये वाफ जाते आणि आतमधून ती पूर्ण शिजून जाते. यासाठी ज्या मी त्या नॅचरल त्याला क्रॅक्स आलेल्या आहे किंवा सुटलेल्या आहे त्या मी तशाच ठेवल्या, जेणेकरून आपल्याला फ्राय करताना जास्त वेळ लागणार नाही. तर एवढ्या आट्यामध्ये किंवा कणकीमध्ये 12 बाटी बनवून तयार होत्या आणि ती बाटी, प्रत्येक बाटी मी अप्पे पात्रात बनवणार आहे, त्यामुळे अप्पे पात्राची जी एक एक वाटी आहे त्या साईजनुसारच बनवली. बरेच जण बाटी हे कुकरमध्ये, ओव्हनमध्ये किंवा आणखी काही मेथड वापरत असाल फ्राय करण्यासाठी किंवा डायरेक्ट फ्राय करून घेत असेल डीप फ्राय तेलामधून, तर मी अशा पद्धतीचं काही करत नाही आहे. मी आज बनवणार आहे अप्पे पात्रामध्ये ही बाटी. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण बाटी तयार आहे आणि वरून ज्या क्रॅक्स दिसत आहे ते अगदी छान डिझाईन दिसत आहे, अगदी नॅचरल. पात्र गरम करून घेतलेलं आहे मी, छान तेल त्याला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने मी ह्या बाटी ठेवत आहे. ज्या साईडने आपण पॅक केल्या ती साईड खालच्या साईडने ठेवत आहे, जी प्लेन बाजू आहे ती वरच्या साईडने ठेवत आहे. एकाच वेळेला 12 बाटी बनतात. तर अशा पद्धतीने मी ठेवल्या आणि जे मधल्या ज्या 3 बाटी आहे त्याला थोडं एक्स्ट्रा हीट लागते, त्यामुळे त्या सारख्या सारख्या लवकर पलटवा लागते, कारण मध्येच गॅसची हीट जास्त लागते आणि साईडला कमी लागते. ह्या बाटी ठेवल्यानंतर सुद्धा याला तेल लावायचं, जसं व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे ॲज it is करायचं. बाटी खूप छान क्रिस्पी अशा बनतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा. तुम्ही जर वाढवला गॅस वरून जळून जातील पण आतमध्ये कच्च्या राहतील, त्यामुळे गॅस अगदी मंद ठेवायचा. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी अवघ्या 5 मिनिटांनी चेक केलं, झाकून ठेवलं आधी आणि 5 मिनिटांनी चेक केलं. मधल्या ज्या बाटी आहे त्याला लवकर परतवण्याची गरज राहते, मी सांगितल्याप्रमाणे त्याला मधल्या साईडला जास्त हीट लागते, त्यामुळे त्या लवकर फ्राय होऊन जातात. अशाच पद्धतीने 5-5 मिनिटांनी आपण ही परतवत राहणार आहे, तेल टाकत राहायचं वरतून सारखं सारखं आणि अशा पद्धतीने या 20 ते 25 मिनिट साधारण लो फ्लेमवर फ्राय करत राहायचं. आणि हे टोमॅटो आपण तेलात टाकून दिले, जो आपण कांदा टाकला होता त्यामध्ये. यामध्ये तुम्ही लसूण अद्रकची पेस्ट टाकायची असली तर ते टाकायची, नाही असेल अवेलेबल आपल्याकडे नाही टाकली तरी चालते. आणि लसूण जर कापून टाकला तर तोही छान लागतो. मी लसूण, जिरं, मोहरी, तिखट याचा तडका केला आणि तो वरून टाकला होता, त्यामुळे मी यामध्ये लसूणची पेस्ट टाकली, हे दाखवलेलं नाही आहे. तर इथे कढीपत्ता टाकून घेतला यामध्ये. त्यानंतर जे साधे आपले बेसिक सुके मसाले आहे घरी, तिखट टाकलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर मीठ टाकून घेतलं चवीनुसार, हळद टाकली अर्धा चमचा. त्यानंतर मसाला टाकून घेतला, गोडा मसाला 1 चमचा आणि धने पावडर 1 चमचा. आता माझा जो वाट्यांमधला मसाल्याच्या डब्यामधला चमचा आहे तो अगदी छोटा आहे, त्यामुळे त्या चमच्याच्या मापाने एक जर आपण मोठा चमचा धरला तर 1 चमचा होते, म्हणून मी ते 2-3 चमचे टाकते.
तर इथे डाळ जी आपण शिजवून घेतली होती त्यामध्ये रवी न फिरवता ती डाळ यामध्ये टाकून घेतली. डाळ फोडणीला टाकताना त्यामध्ये रवी फिरवायची नाही, म्हणजे डाळ छान बनते. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि छान ही उकळू द्यायची 5 ते 6 मिनिट. आणि काही डाळ अशी चमच्याने थोडी स्मॅश करायची चमच्याच्या मागच्या बाजूने. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं बाटी फ्राय होत आहे आणि बाटीच्या ज्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या पण फ्राय झाल्या पाहिजे, यासाठी आपल्याला त्या सगळ्याच साईडनं फिरवायच्या असतात आणि त्यावर थोडं थोडं तेल सोडायचं, तेल सोडत राहायचं आणि जो भाग आपल्याला कच्चा वाटत आहे तो खालच्या बाजूने करत राहायचं. 20 ते 25 मिनिट लक्ष ठेवत राहायचं आणि परतवत राहायचं. तर इकडे आपली डाळ उकळलेली आहे छान, त्याला 4 ते 5 मिनिट आणखी मीडियम फ्लेमवर उकडून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी कसुरी मेथी टाकत आहे. जर अवेलेबल असेल आपल्याकडे तर टाकायची, नाही टाकली तरीही काही आवश्यकता नाही. यामध्ये म्हणजे दाल बाटीसाठी डाळ ही फ्राय करताना साधीच ठेवली तर ती छान लागते, त्यामुळे साधीच डाळ फोडणीला द्यायची. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपली बाटी फ्राय झालेली आहे आणि डाळसुद्धा रेडी आहे. त्यावरून थोडासा तडका टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि मस्त एन्जॉय करायची. तुम्ही बघू शकता छान वरचं आवरण जे आहे ते थोडं क्रिस्पी झालेलं आहे आणि आतमध्ये सॉफ्टनेस त्याची आणि छान शिजलेले आहे. लक्ष देऊन जर आपण फ्राय केले तर छान आतमधून शिजतात आणि वरून पण छान क्रिस्पी होतात. यामध्ये रवा टाकल्यामुळं छान त्याला रवाळ असं टेक्स्चर आलं आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान बाटी आपली तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो, यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.